नमस्कार मित्रांनो, आज आपण टोकियोमधल्या चियोदा म्हणून एक सिटी आहे तिथं आलेलो आहोत. आणि हे जर बघितलं ना तर हे हे काय असतं की एक टुरिझम सेंटरसारखं असतं, टुरिझम टुरिझम इन्फॉर्मेशन सेंटरसारखं असतं की इथे म्हणजे तुम्हाला त्या शहरामधल्या वेगवेगळ्या गोष्टींची माहिती मिळू शकते. आता जर समजा इथे जर तुम्ही बघितलं ना, या इथे बघा त्यांनी असं मॅपनुसार हे लावलेलं आहे की तिथे कुठे कुठे चांगली चांगली बघण्याची ठिकाणं आहेत किंवा फोटोजेनिक स्पॉट्स आहेत म्हणून. बघा नंबर दिसत तुम्हाला एकोणीस, तेरा असे वेगवेगळे नंबर्स असतात की ह्या ह्या सिटीमध्ये तुम्ही हे कोणकोणती ठिकाणं बघू शकता म्हणून. बघा इथे एक नंबरला टोकियो स्टेशन, एक नंबरला टोकियो स्टेशन म्हणून आहे. या टोकियो स्टेशनमध्ये काय काय तुम्ही किंवा त्या स्टेशन कसं बघू शकता. हे बघा, हा पण आपण व्हिडिओ काढलेला आहे, त्याचं जे टोकियो स्टेशनचे जे रूफ आहे त्याचा व्हिडिओ आपण केलेला आहे, तो नसेल तुम्ही बघितलं तर बघा. आणि हे टोकियो स्टेशन आहे, म्हणजे त्याच्या आजूबाजूची जी काही ठिकाणं असतील ना त्या सगळ्यांची इथे अशा पद्धतीने माहिती लिहिलेली असते. त्याचबरोबर जपानमध्ये कसं करतात की प्रत्येक सिटीचा ना एक असं मॅस्कटसारखं तयार करतात. तर आता हे टोकियो म्हणजे ह्या चियोदा सिटीचं मॅस्कट आहे, म्हणजे हे असे त्याचे अस्वल का काय <laughs> माहिती नाही आपण, तसे ते मास्कट्स आहेत ते. आणि इथे बसून तुम्ही त्याचे फोटो पण काढू शकता, म्हणजे इथे बसून त्याच्याबरोबर फोटो पण काढू शकता. आणि असे वेगवेगळे म्हणजे इथे जर बघितलं तर इथे हे मॅप्स असतात किंवा वेगवेगळी पुस्तकं असतात. आता हे नारा तिकडचं आहे, लांबचं आहे, पण ते पण म्हणजे त्या त्या ठिकाणचे पण ज्या जी प्रेक्षणीय स्थळं आहेत ह्याची माहिती आपण इथे घेऊ शकतो. आतमध्ये पण बऱ्यापैकी मोठं आहे, ते पण तुम्हाला दाखवतो आणि विस्तृत स्वरूपात एकदम. आणि हे एक ॲडिशनल जस्ट इन्फॉर्मेशन म्हणून की जपानमध्ये असे चार्जिंग बॅटरीज मिळतात की तुमचा फोन जर चार्ज नसेल तर तुम्ही ते चार्ज पण करू शकता थोडंसं रेंट देऊन. म्हणजे हे हे विकत घ्यायचं, विकत in the sense charge म्हणजे एकशे पासष्ट येनला, म्हणजे तासभरासाठी तुम्ही ते चार्ज चार्जर घेऊ शकता. आणि इथे हे आता रिसेप्शन आहे. इथे त्यांनी आता मला सांगितलं की जे वर्किंग स्टाफ आहे त्यांचा त्यांना आम्हाला मूवी आपल्या व्हिडिओमध्ये यायचं नाही आहे. ठीक आहे म्हटलं की मी जस्ट एक माहिती म्हणून सांगतो. तिथे असे वेगवेगळे मॅप पण नसतात ह्या ह्याच्यामध्ये. आणि इथेच रिसेप्शन आहे. आता जर इथे तुम्ही बघितलं ना तर छोटे छोटे म्हणजे त्यातल्या या सिटीमधल्या म्हणजे चियोदा सिटीमधल्या ज्या काही गोष्टी असतील यांची इथे थोडक्यात इन्फॉर्मेशन पण असते आणि इथे विकायला पण असतात या की इथलं फेमस फेमस गोष्टी कोणकोणत्या आहेत त्या. आणि हे आपण इथे बघू शकतो. टॉईज वगैरे असेल म्हणा किंवा पोस्टकार्ड्स असतील तर पोस्टकार्ड्स पण हे सगळे टोकियो सिटीमधलेच आहेत. हे चेरी ब्लॉसमच्या वेळचा हा फोटो आहे किंवा हा पॅलेस आहे त्यांच्या किंगचा, तर त्या पॅलेसचा आहे. असे नंतर हे आत्ताच्या ह्याच्यामध्ये वसंतामधले हे आहेत फोटो, हे बर्फाच्या वेळचे आहेत आणि असे वेगवेगळे म्हणजे इथल्या ज्या काही स्पेशालिटी आहे ते इथे ह्या चियोदा सिटीच्या स्पेशालिटी इथे ठेवलेल्या आहेत. आणि जर आता इथे ह्या बाजूला जर तुम्ही बघितलं ना तर इथे हे आपण बघू शकतो बघा, चियोदा सिटी म्हणजे चियोदा सिटीशी रिलेटेड ज्या काही गोष्टी असतील त्यांच्या सगळ्यांचे इथे मॅप असतात आणि ऑब्व्हियसली म्हणजे इंग्लिशमध्ये असेल आणि जॅपनीजमध्ये असेल, इंग्लिशमध्ये असेल, जॅपनीजमध्ये असेल भरपूर. आता हे छोटंसं बघा तुम्ही कार्ड, त्याच्यामध्ये पण किती क्रिएटिव्हिटी वापरली त्यांनी की गोतो इनरी श्राईन, ह्या श्राईनची माहिती आहे, पण ते किती छोटंसं असं पोस्टकार्डसारखे केलेले आहे. आणि ते पोस्टकार्ड जर समजा तुम्ही असं हे केलं तर ह्याच्यामध्ये अजून जर ओपन केलं तर त्याच्यामध्ये तिथले मॅप असेल म्हणा किंवा ते तिथे कसं कशा पद्धतीने त्या मंदिराची माहिती आहे बघा, तर ते ओपन केल्यावर कसं दिसतं ते, आजूबाजूच्या कोणकोणत्या गोष्टी आहेत त्या, अशा खूप छान छान म्हणजे छान छान प्रेक्षणीय आणि एकदम ॲट्रॅक्टिव्ह स्वरूपात ह्या गोष्टी सगळ्या मांडल्या आहेत. तर हे पण कार्ड बघा तुम्ही किती सुरेख आहे. हे म्हणजे डिशचं म्हणजे प्लेट जे प्लेट असतात त्याच्यात त्या संदर्भाचं ते कार्ड कार्ड म्हणजे माहिती आहे ती पण खूप सुरेख लिहिलेली आहे आणि इंग्लिशमध्ये इंग्लिशमध्ये पण आणि जॅपनीजमध्ये पण आपण ह्या माहिती मिळू शकतो. आता जिम्बोचो म्हणून ठिकाण आहे, तर जिम्बोचो म्हणजे टोकियोजवळचंच ठिकाण आहे की जिथे लायब्ररी म्हणजे पुस्तकं, म्हणजे आपलं जर समजा पुण्यातलं तुम्ही असाल तर आपलं आप्पा बळवंत चौक कसं आहे तसं हे जिम्बोचो म्हणून आहे, ह्याची पण आपण नंतर एकदा बघू. आणि हे का वेगवेगळ्या वेगवेगळ्या ठिकाणचे. आणि इथे जर तुम्ही बघितलं की सराउंडिंग एरिया म्हणजे चिरो चियोदा सिटीच्या सराउंडिंग एरियाची पण माहिती सगळ्या इंग्लिश जॅपनीज इंग्लिश जॅपनीज अशा प्रकारे आणि एकदम विस्तृत स्वरूपात सगळी माहिती लिहिलेली असते. त्यामुळं कसं होतं की एखाद्या माणसाला जरी समजा इंग्लिश म्हणजे जॅपनीज माहिती नसेल तरी तो इंग्लिशवरनं इंग्लिश माहिती घेऊनसुद्धा हे सगळं व्यवस्थित ट्रिप व्यवस्थित प्लॅन करू शकतो किंवा अरेंज करू शकतो. म्हणजे not necessary आता सगळी सा टेक्निकल म्हणजे साधनं उपलब्ध आहेत, पण ह्या पुस्तक ह्याच्यातनं म्हणजे हे जे पॅम्पलेट्स असतात ना ह्यातनं खूप आपल्याला डिटेलमध्ये माहिती मिळू शकते आणि एकदम कोर म्हणजे बेसिक कोर आणि एकदम आतली आतल्या प्रकारची माहिती ह्या सगळ्या पॅम्पलेट्सवरनं आपल्याला मिळू शकते. आता ही टोकियो एरियामधली माहिती आहे, या टोकियो एरियामधल्या पण कोणत्या कोणत्या गोष्टी आहेत त्या सगळ्या गोष्टी इथे आपण बघू शकतो. हे वाच टोकियो स्काय ट्रीचं पण इथे म्हणजे पॅम्पलेट आहे एक प्रकारे. टोकियो काय काय अजून कशा वेगवेगळ्या, हे आपण आसाकुसाचा पण एक व्हिडिओ केला होता, आसाकुसाची पण माहिती आहे, तो आसाकुसाचा पण व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, खूप छान व्हिडिओ येतो. आणि जर इथे तुम्ही ट्रान्सपोर्ट, आता ट्रान्सपोर्ट सगळ्यात महत्त्वाचं असतं की आणि टोकियोमध्ये ट्रान्सपोर्टेशन म्हणजे इतकं सगळ्यात सोफिस्टिकेटेड ट्रान्सपोर्ट आहे ना, तर तो तुम्हाला ती माहिती पण हवी असेल तर ते ट्रान्सपोर्टेशन गाईड म्हणून असतं. ह्याच्यामध्ये तुम्ही बायसिकल म्हणजे बायसिकल्स पण असतात, त्या ई बाईक म्हणतात, तर ह्या ई बाईक आपण कशा रीतीने घेऊ शकतो किंवा त्या हायर ते ॲप त्याच्यासाठी कोणतं लागतं. आणि हा एक मॅप आहे, हा ट्रेनचा मॅप आहे की ही सगळी ट्रेनची स्टेशन्स आहेत आणि जे कलर कलर कोड इंडिकेट करतात तर ती लाईन्स इंडिकेट करतात. तर ह्याच्यावरचा पण आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे की ते स्टेशन्स आणि त्या कलर कोडनुसार कशी ती कसा तो प्लॅटफॉर्म किंवा ट्रेन शोधायची ते. आणि हे असं इथे सगळ्या सगळ्या पद्धतीचा मॅप पण असतो तो.
आणि प्रत्येक इंग्लिश जॅपनीज इंग्लिश जॅपनीजमध्ये लिहिलेलं असतं सगळीकडे. आता हे एक महत्त्वाचं आहे अजून एक की इथे कार्ड पण असतात, म्हणजे हे जी कार्ड्स असतात ना, तर हे व्हिजिटर गाईडलाईन म्हणून असतात की तुम्हाला काय कुठे मदत हवी असेल तर तुम्ही हे व्हिजिटर गाईडलाईनला कॉल करून तुम्ही ही मदत विचारू शकता. आणि त्याचबरोबर हे कार्ड पण असतात की काही काही स्पेसिफिक इन्फॉर्मेशन म्हणजे इमर्जन्सीमध्ये कुठे तुम्ही कॉल करू शकता किंवा काय तुम्हाला मेडिकलची गरज हवी असेल तर ते ते कुठे करू शकता. तर ते सेफ्टी इन्फॉर्मेशन कार्ड त्याला असं म्हटलं जातं की, आणि ते कार्ड पण इथे आपण बघू शकतो. काही काही हॉटेल्सची पण माहिती आहे. आणि खाली जर बघितलं ना तर तुम्ही जे टोकियो स्टेशनचं एक छान त्यांनी ओरिगामीसारखं केलेलं आहे, बघा किती सुरेख केलेलं आहे पेपरचं. आणि ही पण सगळे या भागातल्या वेगळ्या वेगळ्या मंदिरांची माहिती आहे. हे इथे हे ॲक्टर आहे, हा जॅपनीज ॲक्टर, तर त्याचा जो चा एक नवीन प्रोग्राम येणार आहे एन एच केवर, तर त्याची माहिती आहे. आणि हे ओरिगामीचं केलेलं आहे. ते ओरिगामीचे वेगवेगळ्या वेगवेगळ्या पद्धतीचे त्यांनी गोष्टी तयार केल्या आहेत की इथे तुम्ही ह्या ओरिगामी कसं असतं काय असतं ते बघू शकता. आणि यातली एखादी एखादी तुम्हाला जी वस्तू आवडते ती तुम्ही घेऊ घेऊन घेऊन जाऊ पण शकता. किती सुरेख केलं पक्ष, हे पक्षी केलेत हे पण. आणि मला अजून एक वैशिष्ट्य काय वाटलं माहिती आहे का, की फक्त not necessary फक्त जपानपुरतं म्हणजे टोकियोपुरतं, तर त्यांनी काय केलेलं आहे की जपानमध्ये जे वेगवेगळे रिजन आहेत, म्हणजे समजा त्या कांतो रिजन आहे, तर कांतो रिजनमधल्या पण वेगवेगळ्या गोष्टी त्यांचं गाईडलाईन म्हणजे गाईड गाईडबुक म्हणा किंवा ट्रॅव्हल बुक असं त्यांनी सगळं इथे लिहिलेलं आहे, म्हणजे दिलेलं आहे इथे. इथे पण बघा किनकी रिजन म्हणून आहे, त्याची पण सगळी इन्फॉर्मेशन इथे दिलेली आहे. हे क्योतो क्योतोची म्हणजे क्योतोची इन्फॉर्मेशन पण तुम्हाला इथेच मिळू शकते. क्योतो झालं, ओसाका झालं, एहिमे पण आहे, शिकोकू रिजन. शिकोकू रिजन पण एक खूप महत्त्वाचा रिजन आहे. त्या शिकोकू रिजनमध्ये आपल्याकडं जे आपण जी वारी म्हणतो ना, तर त्याच्यासारखाच एक प्रकार असतो हाचिजू हाची म्हणून. तर हाचिजू हाची म्हणजे अठ्ठ्याऐंशी प्लेसेसला अठ्ठ्याऐंशी पिलग्रिमेजचं प्लेसेस असतात, तर तिथे तुम्ही व्हिजिट करू शकता या शिकोकू रिजनमधल्या. आणि हे पण एक जपानमधलं सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट मानली जाते. आणि हे नारा म्हणून आहे, तर नाराचं वैशिष्ट्य पण असं आहे की इथे जी म्हणजे हरणं जी असतात ना, ती अशी हरणं खूप म्हणजे रोडवर वगैरे मुक्तपणे फिरत असतात. तर हे पण एक खूप महत्त्वाचं ठिकाण आहे नारा जपानमधलं. तर म्हणजे नॉट टोकियोपुरतंच मर्यादित नाही, तर टोकियोमधले ज जपानमधले वेगवेगळे जे रिजन आहेत त्यांचीसुद्धा इथे खूप छान प्रकारे माहिती मिळते. ते हिरोशिमाचं आहे चुगोकू रिजन म्हणून, ते हिरोशिमाचं आहे बघा, हिरोशिमा. आणि हे क्युशू, ओकिनावा. ओकिनावा एक छोटंसं बेट आहे. ओकिनावा पण खूप सुरेख ठिकाण आहे. त्यातलं पाण्यात इथ ओकिनावाच्या इथल्या पाण्याचा कलर जबरदस्त वेगळ्या प्रकारचं एक ब्ल्यू तिथे अनुभवायला आपण मिळू शकतो. आणि छोटे छोटे पोस्टर्स असतात तिथे. आणि सायकलिंगचं पण तुम्हाला जर सायकलिंग तुम्ही करत असाल तर त्याची पण काही काही इन्फॉर्मेशन इथे लिहिली असते.
आणि पूर्ण मोठा एक मॅप आहे आणि तिकडे त्यांचं एक ऑफिस आहे छोटंसं. आणि हे माउंट फुजी असेल किंवा कुठलं पण, म्हणजे तुम्हाला ज्या जपानमध्ये ज्या गोष्टी तुम्हाला सर्च करायच्या त्या इथे मिळू शकतात. आणि इथे पण तुम्ही बसू शकता, थोडं इन्फॉर्मेशन चाळू शकता, कलेक्ट करू शकता. आणि हे अशा प्रकारे ही इन्फॉर्मेशन इथे दिलेली आहे. तर नक्की प्रत्येक तुम्ही ज्या ज्या सिटीमध्ये जाल ना तिथे ते टुरिझम सेंटर म्हणून नक्की विचारा आणि तिथे तुम्हाला नक्की अशा प्र पद्धतीची ही खूप विस्तृत प्रमाणामध्ये माहिती मिळू शकते. चला तर मग भेटूया परत अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. Thank you.